धगधगत्या सूर्याला जन्म तो दिला, अन्यायी अंधार त्यांनी हटविला, अन्यायी अंधार त्यांनी हटविला. आज महाराष्ट्र पुजतो सारा माता जिजाऊंना, आज महाराष्ट्र पुजतो सारा माता जिजाऊंना.
सह्याद्रीच्या शिखरावर, सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडकले असते का? सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडकले असते का? राजमाता जिजाऊ तुम्ही नसले तर शिवबा घडले असते का? शिवबा घडले असते का?
वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणूनच तर जिजामाता तुमच्या चरणासमोर मान माझी सदैव झुकते. म्हणूनच तर जिजामाता तुमच्या चरणासमोर माझी मान सदैव झुकते.
जिजाऊ तुम्ही घडविला वाघ, अन्याय अत्याचार विरुद्ध लढविला वाघ. जिजाऊ तुम्ही घडविला वाघ, अन्याय अत्याचार विरुद्ध लढविला वाघ. कारण अन्याय अत्याचार विरुद्ध तुमच्या मनी होता राग. कारण अन्याय अत्याचार विरुद्ध तुमच्या मनी होता राग.
मराठी मातीत ज्याने घडविला गनिमी कावा, मराठी मातीत ज्याने घडविला गनिमी कावा, तो एकच होता फक्त माझ्या जिजाऊंचा छावा, तो एकच होता फक्त माझ्या जिजाऊंचा छावा.
जन्माला तिच्या पोटी गुणगान रयतेच्या ओटी, जन्माला तिच्या पोटी गुणगान रयतेच्या ओटी, तिने दिले शिवा आणि छावा, तिने दिले शिवा आणि छावा, मिळाला महाराष्ट्राला स्वराज्याचा ठेवा, मिळाला महाराष्ट्राला स्वराज्याचा ठेवा.
ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे.
थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार तुमचे ना कधी फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार तुमचे ना कधी फिटणार. सूर्यचंद्र तारे असेपर्यंत नाव तुमचे कधी नाही मिटणार. सूर्यचंद्र तारे असेपर्यंत नाव तुमचे कधी नाही.
शिवबासारखाचा पुत्र, शिवबासारखाचा पुत्र, तरच देशात नांदेल न्याय आणि शांतता, तरच देशात नांदेल न्याय आणि शांतता.
इतिहास तू वळून पहा, इतिहास तू वळून पहा, पाठीमागे जरा झुकून पहा, पाठीमागे जरा झुकून पहा. मस्तकात कळशी, मस्तकात कळशी, जिजामातांना माझा मुजरा.
मुजरा माझा मात जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. मुजरा माझा मात जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी.